नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
कॉलेजच्या विद्यार्थ्याची चूक नसताना अपघाती मृत्यू, चारचाकी तीन मद्यधुंद असल्याची चर्चा. भादोलेजवळ अपघात, एक ठा*. भादोले ते आष्टा मार्गावरून सांगलीच्या जाणाऱ्या मोटरसायकलस्वारास पाठीमागून जोराची धडक दिल्याने मोटरसायकलवरील चिकोडी तालुक्यातील चंदूर टेक इथला वीस वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थी नंदराज मारुती पाटील याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच गावच्या सतरा वर्षीय सुशांत तात्यासाहेब पाटील हा गंभीर जखमी झाला. हा अपघात भादोले आष्टा रोडवर भादोले गावच्या हद्दीत मंगळवारी रात्री बारा वाजता घडला. या अपघाताची नोंद पेठ वडगाव पोलीस ठाण्यात अजूनही झालेली नाही. दारूच्या व्यसनामुळे हकनाक कोणतीही चूक नसताना एका सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबातील विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. मुलगा शिकून मोठा होईल या आशेने चंदूर इथल्या शेतकरी कुटुंबाने मुलाला शिकवण्यासाठी सांगलीत पाठवले होते. मुलाचे स्वप्न उराशी पाडले पाळलेल्या या कुटुंबाचे कधी ना कधी न भरून येणारे नुकसान झाले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चिकोडी तालुक्यातील चंदूर टेक इथले नंदराज मारुती पाटील आणि सुशांत तात्यासाहेब पाटील हे दोघेजण सांगली इथे एका महाविद्यालयात शिकत आहेत. ते दोघेही मोटरसायकल क्रमांक एम एच शून्य नऊ एक्स अठ्ठावीस चौऱ्याण्णव वरून तळसंदे इथं आले होते. इथलं काम आटोपून ते रात्री बाराच्या दरम्यान सांगलीकडे निघाले होते. भादोले गाव ओलांडून थोडे अंतर पुढे गेल्यानंतर पेठ वडगाव ते आष्ट्याच्या दिशेने भरधाव जाणाऱ्या मारुती ब्रिजा एम एच चौदा जी एन त्रेपन्न त्रेपन्न आणि मोटरसायकलला पाठीमागून जोराची धडक दिली. यामध्ये मोटरसायकलवरील दोघेजण उडून रस्त्यावर पडले, तर ही कार सुमारे पाचशे ते सातशे फूट अंतर झोकांड्या खात तानाजी धोंडीराम माने यांच्या शेतात जाऊन पडली. या कारचा वेग इतका प्रचंड होता की पुढचे दोन्ही एअरबॅग ओपन झाले असून चारी चाके पूर्णपणे तुटलेली आहेत. या कारमध्ये चार जण होते. ते मद्यप्राशन करून गाडी चालवत होते. अपघाताच्या आवाजाने अनेकांनी घटनास्थळी धाव घेतली. रुग्णवाहिकेच्या माध्यमातून मोटरसायकलवरील दोघांना उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल केले, पण यातील नंदराज मारुती पाटील हा उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले, तर जखमी सुशांत तात्यासाहेब पाटील याच्यावर वेळेत उपचार होत नसल्याने नातेवाईकांनी रात्रीच त्याला खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. या अपघाताची नोंद पेठ वडगाव पोलीस ठाण्यात अजूनही झालेली नाही.